माझ्या छोट्या मित्रमैत्रिणींनो, महिला प्रबोधन मंडळाच्या Sanskar kawach या मालिकेत आज तुमची सुषमाजी मुलमुले तुमच्यासाठी श्रीरामकथेचा सोळावा भाग घेऊन आली आहे. पंधराव्या भागात मी तुम्हाला सांगितलं की लक्ष्मणाने शूर्पणखेचे नाक आणि कान कापून तिला चांगली शिक्षा केली आणि त्यामुळे चिडलेली शूर्पणखा लंकेला रावणाकडे गेली आणि तुझ्या बहिणीच्या केलेल्या या अपमानाचा सूड रामाला ठार करून तू घे असं त्याला सांगायला लागली. पण रावणाने सीतेच्या सौंदर्याची खूप स्तुती ऐकली होती, त्यामुळे त्याने ठरवलं की सीतेला पळवून आणायचं आणि अशा रीतीने रामाला अद्दल घडवायची आणि त्यासाठी त्याने मारीच नावाच्या राक्षसाला आपल्या महालात बोलावून घेतलं. आता पुढे काय झालं ते ऐका हां. मारीच हा एक मायावी राक्षस होता. मायावी म्हणजे त्याला त्याच्या मनात येईल ते रूप धारण करता येत असे. त्यामुळे रावणाने त्याला सांगितलं की मारीचा, तू एका सुंदर अशा सोनेरी रंगाच्या हरिणाचं रूप घे आणि पंचवटीत जाऊन तिथे सीतेच्या आजूबाजूला तिला दिसशील असा फिरत राहा. सीता नक्कीच तुझ्याकडे आकर्षित होईल आणि हा हरिण मला हवा असा रामाकडे आणि लक्ष्मणाकडे हट्ट धरेल. ती दोघं तुला धरायला येताच तू त्यांना भुलवत भुलवत रानामध्ये दूरपर्यंत घेऊन जा आणि मग तुम्ही सगळे दूर गेलात की इकडे एकट्या पडलेल्या सीतेला मी पटकन उचलेन आणि माझ्या रथात घेऊन लंकेला पळवून नेईन. पण मारीचाने रावणाला सांगितलं की रावणा, असा विचार तू मनात देखील आणू नकोस. राम अतिशय पराक्रमी आहे, त्याची जर तू खोडी काढलीस तर तू तुझा विनाश ओढवून घेतलास असं समज. तुला आठवतं का, एकदा विश्वामित्र ऋषींनी दशरथ महाराजांकडून आपल्या यज्ञाचं रक्षण करण्यासाठी राम लक्ष्मणाला मागून घेतलं होतं. त्यावेळी राम खरं तर खूप लहान होता, पण तेव्हा मी विश्वामित्र ऋषींच्या त्या यज्ञामध्ये विघ्न आणण्याचा जेव्हा प्रयत्न केला तेव्हा रामानं त्याच्या केवळ एकाच बाणानं मला असं काही उडवलं की मी तिथून शंभर योजना दूर असलेल्या समुद्रात जाऊन पडलो. त्यामुळे सीतेला पळवण्याचा विचार जर तू केलास तर आपल्या लंकेवर फार मोठं संकट येईल हे तू लक्षात ठेव. पण रावणाला आपल्या शक्तीचा खूप गर्व झालेला होता आणि सीतेच्या सौंदर्याचा देखील त्याला खूप मोह पडला होता. त्यामुळे त्यांनी मारीचाचा हा सगळा सल्ला धुडकावून लावला आणि त्यांनी मारीचाला आज्ञा केली की मी जसं सांगितलं आहे तसं तू कर. त्याप्रमाणे तो मारीच एका सुवर्णमृगाचं रूप घेऊन पंचवटीमध्ये येऊन सीतेच्या आसपास बागडायला लागला. सीतेचं त्याच्याकडे लक्ष गेलं आणि खरंच तिला तो सोनेरी हरिण खूप आवडला आणि तिने रामाजवळ आणि लक्ष्मणाजवळ हट्ट धरला की हा हरिण तुम्ही मला पकडून द्या. लक्ष्मणाला खरं तर शंका आली होती की हा हरिणाचं रूप घेतलेला मायावी मारीच असायला पाहिजे असायला हवा, पण सीतेने काही त्यांचं ऐकलं नाही आणि तिच्या हट्टापुढे या दोघांचं काही चाललं नाही. शेवटी रामाने लक्ष्मणाला सांगितलं की लक्ष्मणा, तू इथेच थांब, सीतेचं रक्षण करीत राहा, मी या हरिणाला धरून घेऊन येतो. आणि राम त्या हरिणाच्या मागे धावला. ठरल्याप्रमाणे तो हरिण हुलकावण्या देत देत रामाला वनात खूप दूरपर्यंत आत घेऊन गेला.
आता शेवटी हा हरिण काही हातात सापडतच नाही आहे असं लक्षात आल्यावर रामाने त्याला बाण मारला. तो बाण छातीत शिरताच त्या मारीचाने अगदी हुबेहूब रामासारखा आवाज काढला आणि जोरात आरोळी ठोकली, रा लक्ष्मणा धाव, वाचव वाचव, लक्ष्मणा धाव, आणि स्वतःचे प्राण सोडले. इकडे सीतेने आणि लक्ष्मणाने रामाचा हा आवाज ऐकला. सीता खूप घाबरली आणि तिने लक्ष्मणाला आज्ञा केली की लक्ष्मणा, राम नक्कीच कुठल्या तरी संकटात सापडला आहे, त्यामुळे तू ताबडतोब त्याच्या मदतीसाठी जा. पण लक्ष्मण तिला म्हणाला की वहिनी, दादाने मला इथे तुझ्या रक्षणासाठी ठेवलेलं आहे, त्यामुळे त्याची आज्ञा मोडून आणि तुला इथे या जंगलामध्ये एकटी सोडून मी कुठेही जाणार नाही. हा नक्कीच राक्षसांचा काहीतरी डाव असला पाहिजे. पण सीता घाबरलेली होती, त्यामुळे तिला लक्ष्मणाचा खूप राग आला. ती त्याला म्हणाली की लक्ष्मणा, तुझं तुझ्या भावावर खरोखर प्रेम आहे की नाही? की तो तुझा सावत्र भाऊ आहे म्हणून तू असा वागतो आहेस? की तुझ्या मनात माझ्याविषयी काही वाईट विचार आले आहेत म्हणून तू असा वागतो आहेस? हे ऐकून लक्ष्मणाला खूप दुःख झालं. तो म्हणाला की वहिनी, तुझ्या मनात असा विचार आला तरी कसा? पण ठीक आहे, तुझी आज्ञा आहे तेव्हा मी दादाच्या मदतीला जातो, पण जाण्यापूर्वी या झोपडीच्या दाराबाहेर मी एक जमिनीत रेषा आखून जातो. ती रेषा मी तुझ्या रक्षणाकरता ओढून जातो आहे. काहीही झालं तरी तू ती रेषा ओलांडून बाहेर येऊ नकोस, त्या रेषेच्या आत तू अगदी सुरक्षित राहशील. असं म्हणून काडीने झोपडीच्या दारासमोरच्या मातीमध्ये एक रेषा ओढून लक्ष्मण ताबडतोब जिकडनं रामाचा आवाज आला होता तिकडे धावला. लक्ष्मण गेल्याचं बघताच दाट झाडीमध्ये साधूचा वेश घेऊन लपलेला रावण ताबडतोब बाहेर आला. कुटीच्या दारासमोर येऊन त्याने माई भिक्षा वाढा असा जोरात आवाज दिला. सीता आतमध्ये रामाची काळजी करत बसली होती, पण दाराशी आलेल्या अतिथीला किंवा साधूला भिक्षा दिल्याशिवाय पाठवायचं नाही, रिकाम्या हाताने पाठवायचं नाही असा संस्कार तिच्यावर झालेला होता. त्यामुळे ती झोपडीत असलेली चांगली चांगली फळं तिने निवडली आणि ती झोपडीच्या दारात आली आणि ती त्या साधूला बघून म्हणाली की महाराज, तुम्हाला मी भिक्षा देते आहे, पण ती भिक्षा घेण्यासाठी तुम्ही माझ्या झोपडीत या. पण रावणाने बघितलं होतं की लक्ष्मण झोप झोपडीच्या बाहेर एक रेषा ओढून गेलेला आहे आणि ही रेषा नक्कीच साधीसुधी नाही, ही त्यांनी काहीतरी सीतेच्या लक्ष रक्षणासाठी केलेली योजना आहे. त्यामुळे रावण तिला म्हणाला की माई, आम्ही साधू आहोत, आम्ही काही कुणाच्या घरामध्ये प्रवेश करीत नसतो, तेव्हा तू बाहेर येऊन मला ही भिक्षा वाढ. आता सीतेचा नाईलाज झाला आणि तिला वाटलं की हा एक साधा साधू तर आहे, त्यामुळे तिने ती रेषा ओलांडली आणि त्या साधूला भिक्षा घालायला त्याच्या जवळ आली. रावणाने ताबडतोब त्या साधूचा वेश टाकून दिला आणि दहा तोंडाचा असा तो महाभयंकर रावण तिच्यापुढे उभा झाला आणि त्याने झटकन तिला आपल्या हातामध्ये धरलं. त्याबरोबर सीता घाबरली आणि जोरजोराने जोराने ओरडायला लागली. रावणाने तिला आपल्या रथात घातलं आणि आता तो तिला पळवून नेणार. तेव्हा सीता आक्रोश करायला लागली, रामा धावा, लक्ष्मणा धावा, वाचवा. सीतेचा हा आक्रोश ऐकून जवळच असलेला जटायू धावत आला आणि त्याने रावणावर झेप घेतली. आपल्या तीक्ष्ण नखांनी त्यांनी रावणाला ठिकठिकाणी खूप जखमा केल्या, खूप ओरबाडलं, रावणाचं धनुष्य तोडून टाकलं, रावणाचा रथ मोडून टाकला. पण जटायू आता म्हातारा झालेला होता. रावणाच्या शक्तीपुढे त्याचा फार काळ टिकाव लागला नाही आणि रावणाने त्याला हातात धरून त्याचे दोन्ही पंख आणि त्याचे पाय छाटून टाकले. बिचारा जटायू रक्तबंबाळ होऊन जमिनी जमिनीवर पडला. इकडे रावणाने सीतेला ताबडतोब रथ मोडलेला होता, त्यामुळे त्यांनी तिला ताबडतोब आपल्या हातांमध्ये धरलं आणि आकाशात उड्डाण केलं आणि आकाशमार्गानं तो अगदी वेगाने तिला लंकेकडे घेऊन निघाला. बालमित्रांनो, आज आपण इथंच थांबूया. पुढे काय झालं ते मी तुम्हाला पुढच्या भागात सांगेन. आणि आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि तुम्हाला माहिती आहे की वृक्षारोपणासाठी पावसाळा हा सगळ्यात उत्तम ऋतू आहे. त्यामुळे या दिवसांमध्ये एखादं तरी झाड मी लावेन असा संकल्प तुम्ही करा. आणि नुसतं झाड लावून होत नसतं बरं का. पावसाळा संपला की नियमित त्या झाडाला पाणी द्यायचं असतं, त्याची काळजी घ्यायची असते, म्हणजे ती जा झाडं जगतात, मोठी होतात आणि मग आपल्याला खूप सावली देतात. चला तर आता माझ्याबरोबर म्हणा, जय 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 श्रीराम.